एक बाई, एक आई आणि एक पत्नी. नेमकं काय चुकलं तिचं? देव आणि दानवाच्या खेळात एक साधी गृहिणी कशी भरडली गेली? समीरच्या डोळ्यात इतका संताप का होता? आणि दामोदर, ज्यांच्यासाठी तिनं हे सगळं केलं, त्यांनीच आज जीव नाकारला होता. हे सगळं कसं घडलं? ही शोकांतिका समजून घेण्यासाठी आपल्याला बरोबर 6 महिने मागे जावं लागेल. 6 महिन्यांपूर्वी देशपांडे यांचं घर हे एका नंदनवनासारखं होतं. दामोदर देशपांडे एका खाजगी कंपनीत चांगल्या हुद्द्यावर होते. सुमित्रा एक अत्यंत साधी, देवभोळी आणि आपल्या संसारात रममाण होणारी गृहिणी. आणि समीर, नुकताच इंजिनिअरिंग पूर्ण करून नोकरी शोधणारा त्यांचा होतकरू मुलगा. एका मध्यमवर्गीय सुखी कुटुंबाला जे जे हवं असतं ते सगळं त्यांच्याकडे होतं. पण म्हणतात ना, सुखाच्या शिखरावर असतानाच दुःखाची दरी अधिक खोलवर दिसते. एका रात्री अचानक दामोदर यांना छातीत कळा येऊ लागल्या. सुरुवातीला वाटलं ॲसिडिटी असेल, पण जेव्हा ते जमिनीवर कोसळले तेव्हा सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकली. दवाखान्याच्या वारी सुरू झाल्या. डॉक्टरांनी तपासण्या केल्या, रिपोर्ट आले आणि त्या एका कागदानं देशपांडे कुटुंबाचं हसू हिरावून घेतलं. दामोदर यांना एक असा दुर्मिळ आजार झाला होता ज्यावर उपचार होते, पण ते सामान्यांच्या आवाक्याबाहेरचे होते आणि जरी पैसा ओतला तरी गॅरंटी कोणीच देत नव्हतं. दामोदर अंथरुणाला खिळले. घरातला कमवता पुरुष पडल्यानं घराचं खांब डगमगू लागले. समीरनं नोकरीसाठी धडपड सुरू केली, पण अजून हातात काहीच नव्हतं. सेव्हिंग्सचे पैसे पाण्यासारखे वाहून गेले. रोजचा दिवस सुमित्रासाठी एक नवीन भीती घेऊन उगवायचा. आज साहेब डोळे उघडतील ना? हीच ती वेळ असते जेव्हा माणूस तर्काच्या पलीकडे जाऊन आशेचा किरण शोधू लागतो. आणि याच वेळी सुमित्राच्या आयुष्यात ती शेजारीण आली, मालती मावशी. अगं सुमित्रा, किती दिवस डॉक्टरांचं उंबरठे झिजवणार? हे डॉक्टरांच्या हातातलं नाहीच मुळी, हे वरचंच काहीतरी आहे. मालती मावशीनं हळू आवाजात सुमित्राच्या मनात विष पेरलं. म्हणजे? सुमित्रानं रडवेल्या डोळ्यांनी विचारलं. अगं, आपल्या शहराच्या बाहेर त्या स्मशानाजवळच्या जुन्या वस्तीत त्रिकाल बाबा राहतात. साक्षात महाकालाचा अवतार आहेत ते. एकदा त्यांना कुंडली दाखव, ते नक्की काहीतरी मार्ग काढतील. सुमित्रा सुशिक्षित होती, पण पतीच्या प्रेमापोटी आणि वैधव्याच्या भीतीनं तिची बुद्धी गहाण पडली होती. बुडत्याला काडीचा आधार या उक्तीप्रमाणे तिनं बाबाकडे जाण्याचा निर्णय घेतला.
ती पहिल्यांदा जेव्हा त्या आश्रमात गेली, तेव्हा तिथलं वातावरणच भीतीदायक होतं. काळाकुट्ट अंधार, फक्त तेलाच्या दिव्यांचा उजेड, हवेत असलेला धूप आणि लोबानाचा उग्र वास. आणि समोर बसलेला तो त्रिकाल बाबा. त्याचे डोळे लालबुंद होते, जणू काही त्यानं आताच रक्ताचं प्राशन केलं असावं. सुमित्रा काही बोलण्याआधीच बाबा गरजला, "काय बाई, कपाळावरचं कुंकू पुसलं जाण्याची भीती घेऊन आलीयस ना?" सुमित्रा थक्क झाली. तिला वाटलं यांना सगळं माहीत आहे. ती त्यांच्या पायावर पडली. "बाबा, माझ्या पतीला वाचवा. मी काहीही करायला तयार आहे." बाबानं एक विकृत हास्य केलं. <laughs> "यमराज तुझ्या पतीच्या उशाशी उभा आहे. त्याला परत पाठवणं सोपं नाही. यासाठी काली मातेची पूजा करावी लागेल. थोडा खर्च येईल आणि तुझ्या अंगावरचं हे सोन्याचं मंगळसूत्र ते मातेच्या चरणी अर्पण करावं लागेल." सुमित्रानं क्षणाचाही विचार केला नाही. गळ्यातलं मंगळसूत्र जे लग्नात दामोदररावांनी घातलं होतं, ते तिनं काढून बाबाच्या समोर ठेवलं. तिला वाटलं हाच तो सौदा आहे. पण तिला माहीत नव्हतं, ही तर फक्त सुरुवात होती.
योगायोग हा अंधश्रद्धेचा सर्वात मोठा मित्र असतो. सुमित्रा मंगळसूत्र देऊन घरी आली आणि त्याच रात्री दामोदर यांनी डोळे उघडले. त्यांनी थोडं पाणी मागितलं आणि सुमित्राकडे पाहून हलकसं स्मित केलं. डॉक्टरांनी सांगितलं, औषधं लागू पडत आहेत, तब्येतीत थोडी सुधारणा आहे. पण सुमित्राच्या मनात पक्का समज झाला, हे औषधामुळे नाही, तर बाबाच्या कृपेमुळे झालं आहे. त्या पाखंडी बाबावरचा तिचा विश्वास आता अंधश्रद्धेत बदलला होता. इकडे बाबाला सावध जाळ्यात अडकल्याचं समजलं होतं. त्याने हळूहळू सुमित्राला ओढायला सुरुवात केली. कधी शांतीसाठी 10,000, कधी ग्रहदोष निवारणासाठी हातातील पाटल्या. सुमित्रा घरातलं एक एक दागिना विकू लागली, लपवू लागली. समीर आणि दामोदर यांना ती सांगायची की दागिने बँकेच्या लॉकरमध्ये ठेवले आहेत. पण नियती पुन्हा फिरली. 2 महिन्यानंतर दामोदर यांची तब्येत पुन्हा बिघडली. यावेळी त्यांना रक्ताची उलट्या झाल्या. सुमित्रा धावत पुन्हा बाबाकडे गेली. "बाबा, तुम्ही तर म्हणाला होता ते बरे होतील, मग हे काय?" तिने आक्रोशानं विचारलं. बाबा शांत होता. त्याने एका तांब्यातलं पाणी तिच्या अंगावर शिंपडलं आणि गंभीर आवाजात म्हणाला, "बारे, मी यमराजाला अडवलं होतं, पण तुझ्या पतीचं पूर्वकर्म खूप वाईट आहे. आता साधी पूजा चालणार नाही. आता शक्ती संक्रमण विधी करावा लागेल."
म्हणजे काय बाबा? सुमित्रानं थरथरत्या आवाजात विचारलं. बाबानं आपली नजर तिच्या शरीरावरून फिरवली. ती नजर घाणेरडी, चिकट आणि विषारी होती. तो हळू आवाजात म्हणाला, तुझ्यातली स्त्री शक्ती आणि माझी तपश्चर्या यांचं मीलन व्हावं लागेल. एक रात्र, फक्त एक रात्र तुला या आश्रमात माझ्या सानिध्यात काढावी लागेल. तुझ्या देहाच्या माध्यमातून मी तुझ्या पतीला प्राणशक्ती देईन. सुमित्राला शिसारी आली. तिच्या पायाखालची जमीन सरकली. हे काय बोलताय बाबा? मी एक पतिव्रता स्त्री आहे. बाबा संतापला. मग जा, घेऊन जा तुझ्या पतीचं प्रेत उद्या सकाळी. पतीचा जीव महत्वाचा की तुझा हा खोटा अहंकार? सावित्रीनं यमाशी टक्कर दिली होती. तुला फक्त एक रात्र द्यायची आहे. सुमित्रा रडत घरी आली. रात्रभर ती पतीच्या चेहऱ्याकडे बघत जागी होती. दामोदर श्वास घेण्यासाठी धडपडत होते. त्यांचा तो त्रास तिला बघवत नव्हता. तिच्या मनात द्वंद्व सुरू होतं. एका बाजूला तिचं शीला, तिचं पावित्र्य आणि दुसऱ्या बाजूला पतीचे प्राण. तिनं स्वतःची समजूत घातली. हे पाप नाही, हा त्याग आहे. माझ्या कुंकवासाठी मी काहीही करेन. शरीर मलिन झालं तरी चालेल, पण माझं कपाळ कोरा होता कामा नये. तिनं बाबाला होकार दिला. अमावस्येची रात्र ठरली. समीर घरातल्या बदलत्या वातावरणानं अस्वस्थ होता. त्याला आईच्या वागण्यात बदल जाणवत होता. जी आई कधीच उंबरठा ओलांडत नव्हती, ती आता आठवड्यातून दोनदा मंदिरात जाते सांगून गायब व्हायची. ती पूर्वीपेक्षा जास्त नटून थटून बाहेर पडायची. घरातले दागिनं गायब होते. एका दुपारी समीरनं आईला कोपऱ्यात उभं राहून फोनवर बोलताना पाहिलं. ती घाबरलेली होती, पण आवाज दाबून बोलत होती. हो हो, मी येईन. पण त्यानंतर त्यांना काही होणार नाही ना? नक्की ना? समीरच्या मनात पाल चुकचुकली. वडिलांची प्रकृती इतकी नाजूक असताना आई कोणाशी बोलतीये आणि नटून थटून कुठे जातीये? त्याच्या मनात एक भयानक विचार आला. बाबा मरणाच्या दारात आहेत आणि आईचं कोणाशी तरी अफेअर तर नाही ना? हा विचार येताच त्याला स्वतःचीच लाज वाटली. पण पुरावे तसेच होते. त्याला आईचा प्रचंड राग येऊ लागला. बाबा इथे तडफडतायत आणि ही बाहेर मजा मारतीये. त्याचा तरुण तापट मेंदू रागानं पेटून उठला. त्यानं ठरवलं, आज सत्य शोधून काढायचंच.
त्या रात्री सुमित्रा झोपल्यावर समीरनं तिचा फोन घेतला. तो लॉक नव्हता. त्यानं कॉल रेकॉर्डिंग चेक करायला सुरुवात केली आणि त्याला ती रेकॉर्डिंग सापडली. बाबाचा आवाज, येताना लाल साडी नेसून ये आणि लक्षात ठेव, जर पोलिसांना किंवा कोणाला सांगितलंस तर मंत्राग्नीनं तुझ्या नवऱ्याला तिथेच जाळून टाकेन.
सुमित्राचा रडका आवाज.
नाही बाबा, मी कुणाला नाही सांगणार. फक्त माझ्या धन्याला वाचवा. मी तुमच्या पाया पडते, पण मला. बाबा, तुझ्या शरीराची शक्तीच त्याला वाचवू शकते. अमावस्येला ये. समीरच्या हातातून फोन गळून पडला. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी आली. त्याला वाटलं होतं आई चारित्र्यहीन आहे, पण ती तर एक बळी होती. एका भोंदू बाबाच्या जाळ्यात अडकलेली, भीतीपोटी वेडी झालेली एक लाचार पत्नी होती. त्याचा आईबद्दलचा राग एका क्षणात वितळला आणि त्या जागी बाबाबद्दलचा ज्वालामुखी धगधगू लागला. माझ्या आईच्या हतबलतेचा फायदा घेतोस? तुला मी जिवंत सोडणार नाही. त्यानं दात ओठ खात शपथ घेतली. पण त्यानं घाई केली नाही. त्याला फक्त बाबाला मारायचं नव्हतं, तर आईच्या डोळ्यावरची पट्टीही काढायची होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाबांना हे सत्य समजायला हवं होतं, जेणेकरून आई पुन्हा कधीच त्या वाटेला जाणार नाही. अमावस्येची ती रात्र. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. विजांचा कडकडाट आसमंत फाडून टाकत होता. त्या जुन्या पडक्या शेडमध्ये फक्त एक कंदील जळत होता. सुमित्रा ओलीचिंब झाली होती. तिनं लाल साडी नेसली होती. ती थरथरत होती, थंडीनं नाही, तर भीती आणि अपमानाने. समोर त्रिकाल बाबा एका व्याघ्रांबरावर बसला होता. त्याच्या डोळ्यात कामुकता स्पष्ट दिसत होती. ये, जवळ ये. बाबानं हात पुढे केला. तुझ्या या समर्पणानंच तुझा पती वाचणार आहे. सुमित्रानं डोळे घट्ट मिटून घेतले. हे देवा, मला माफ कर, असं पुटपुटत ती पुढं सरकली. बाबानं तिचा हात पकडण्यासाठी आपला खरखरीत हात पुढे केला आणि त्याच वेळी दारावर एक प्रचंड लाथ बसली. धडाम! ते जुनं लाकडी दार निखळून पडलं. सुमित्रा दचकून मागे सरकली. दारात समीर उभा होता, एकाद रौद्र रूप धारण करून. त्याच्या हातात एक जाड लाकडी दांडकं होतं. समीर! सुमित्राच्या तोंडातून शब्द फुटला.
बाबा काही बोलणार तोच समीरनं त्याच्या अंगावर झेप घेतली. माझ्या आईकडं वाकड्या नजरेनं बघतोस, हरामखोरा! समीरनं दांडक्याचे घाव बाबावर घालायला सुरुवात केली. बाबाची सर्व शक्ती, मंत्रतंत्र तिथेच धूळधाण झाली. तो वाचवा, वाचवा म्हणून ओरडू लागला. समीरनं त्याला चोपून काढलं, त्याचे कपडे फाडले, त्याच्या गळ्यातल्या माळा तोडल्या. आई, बघ याला. हा देव नाहीये, हा राक्षस आहे. हा फक्त तुझ्या शरीरासाठी तुला इथं बोलावत होता, समीर ओरडला. सुमित्रा कोपऱ्यात उभी राहून थरथरत होती. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता. पण तुझे बाबा? ते इथे आहेत. समीरनं दाराकडे बोट दाखवलं. सुमित्रानं वळून पाहिलं आणि तिचं काळीज थांबलं. दारात एका व्हीलचेअरवर दामोदर बसले होते. त्यांचा मित्र त्यांना घेऊन आला होता. समीरनंच ही व्यवस्था केली होती. पावसामुळे त्यांचा अर्धा चेहरा ओला झाला होता, पण उरलेल्या अर्ध्या चेहऱ्यावर जे दुःख होतं ते मरणाहून भयंकर होतं. दामोदर यांनी सर्व काही पाहिलं होतं. आपली पत्नी जी स्वतःला त्यांच्यासाठी विकायला तयार झाली होती आणि तो बाबा जो आता रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. सुमित्रा धावत त्यांच्याकडे गेली, त्यांच्या पायाशी पडली. अहो, अहो, हे सगळं तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला वाचवण्यासाठी. दामोदर यांनी काहीच हालचाल केली नाही. त्यांच्या डोळ्यांतून फक्त पाणी वाहत होतं. त्यांनी खिशातून औषधाची बाटली काढली. तीच बाटली जी बाबानं दिली होती, जी प्रत्यक्षात काहीच नव्हती, फक्त रंगीत पाणी होतं. आता आपण वर्तमानात परत आलो आहोत. पोलीस सायरनचा आवाज जवळ येत होता. दामोदर यांनी ती बाटली जमिनीवर फोडली. सुमित्रा, ते अतिशय क्षीण आवाजात म्हणाले, जणू त्यांचे प्राण आत्ताच निघून गेले आहेत. ज्या जीवाची किंमत तुझ्या इज्जतीचा लिलाव करून मोजावी लागत असेल, तो जीव मला नकोय. तू मला यमाकडून वाचवलंस, पण माझ्या नजरेत तू मला मारून टाकलं. एका पुरुषासाठी यापेक्षा मोठा पराभव कोणता असू शकतो की त्याच्या बायकोला त्याच्याच रक्षणासाठी परपुरुषासमोर लाचार व्हावं लागलं. अहो, असं नका बोलू. मी फक्त.
सुमित्रा हंबरडा फोडून रडत होती. बस, दामोदर यांनी हात वर केला. तू आज फक्त एक चूक नाही केलीस, तर तू माझ्या प्रेमाचा, माझ्या विश्वासाचा सौदा केलास.
हा जीव आता माझा राहिला नाही, हा त्या सौदागराचा झालाय. समीरनं बाबाला पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलीस बाबाला फरफटत नेत होते. सुमित्रा जमिनीवर कोसळली होती आणि दामोदर खिडकीबाहेरच्या अंधाराकडे पाहत होते. पाऊस थांबला होता, पण त्या घरातली शांतता आता कायमची राहणार होती. दामोदर वाचले, औषधाने किंवा नशिबाने, ते कोणालाच माहीत नाही. पण त्या रात्री त्या घरातला पती आणि पत्नी या नात्याचा मृत्यू झाला होता. सुमित्रानं कुंकू वाचवलं होतं, पण ज्या कपाळावर ते लावायचं तो कपाळ आता तिच्याकडे कधीच आदरानं बघणार नव्हता. हीच ती काळी रात्र, जेव्हा एका अंधश्रद्धेनं सुखी संसाराची राख रांगोळी केली.